हो शेठ, चला की जाऊया गोट्यावर.
अरे जावे की थांब. बोला धीरजराव, चाललंय की शर्यतीचं नियोजन? यंदा शर्यत आपणच मारणार काय शकऱ्या?
अं,
मागची चार वर्ष गेली अशीच, पण यंदा आपलाच नंबर आहे. होय होय बघा की. होय होय चालतंय.
कुणाचा होता शेठजी फोन?
धीर्याचा फोन होता, शर्यतीचा विचारत होता. या या या, स्वागत आहे तुमचं, या. शहराकडनं गावाकडं आलायसा, बाला काय बुडवू नका. जी म्या केलं तीच तुम्ही करायला लागलाय, अशान चालायच नाही. शर्यत तोंडावाल्या तवरच दोन कान करून बसलाय होय.
ओ फादर, तुम्ही आहे ना आता रिटायरमेंट घ्या, तुमचं वय झालंय, कळलं का? आणि काल पण ती मॅटर झालं का नाही, त्यातला एक बी पोरगा जित्ता सोडला नसता मी. तुमचा फोन आला म्हणून आलोय मी.
अरे मी बोलवलं म्हणजे शर्यत तोंडावर आली तवरच कान करायला लागलायस. सरपंचाचा फोन आला म्हणून बोलवलं.
ओ फादर, तुम्ही शर्यतीचं टेन्शन घेऊ नका बरं का. आपल्या दोन्ही बैलासनी जिंकवायची जबाबदारी माझी आहे. आधी शहराकडे राहून लय अंगात साठलंय माझ्या, आता तुम्ही मध्ये पडायचं नाही, समजलं का?
वैभवराव, शर्यत हे शांत डोक्याने खेळायचा खेळ आहे. समोरच्याच्या डोळ्यात डोळं घालून डाव टाकायचा, तेव्हा खरी मजा येते.
डाव बघितला तुमचा डाव. तुमचा डाव जर एवढा चांगला असता ना तर आतापर्यंत एक तर शर्यत जिंकला असता तुम्ही. आणि इथनं पुढे सगळ्या शर्यती आहे ना मी माझ्या पद्धतीने जिंकणार, त्यात तुम्ही आडवं पडायचं नाही.
करा हो, तुमच्या पद्धतीने करा, पण स्वतःचा जीव जपून करा. अंगलटीला असं काही करू नका.
ठीक आहे नाही, मला लय काम आहे, जातो मी.
ए पाहुण्या इकडे,
बोला शेठ.
ह्यो माझा पोरगा आहे का नाही, मला माहीत आहे मला किंमत देत नाही, पण कसं आहे ना, माझा त्याच्यावर लई जीव आहे, त्याच्यावर लक्ष ठेवायचं. जर त्याला काही झालं मग बघ तुझा पाळणा कसा हलवतो.
अहो शेठ, ह्यो पाहुण्या असताना का नाही वैभवरावाला हात लावायची कोणाची धमक आहे का? तुम्ही कधी जंगलातला वाघ बघितला का?
चला.
शेकरा इकडे रे.
बोला की मालक.
शर्यत आपणच जिंकली पाहिजे. शर्यत जिंकायसाठी काय बी करायला लागलं तरी चालेल. काय करायला लागेल?
लिंबू.
वैभवराव मारा जरा चटका.
हम्म अरे थांब,
आता आणि काय
आमच्या डॅडीनी सोडलेली कुत्री आसपास आहेत का बघा लागलोय. कसं आहे आमचं असलं शॉक आमच्या डॅडीसनी माहित नाही ना, वाड्यावर जाऊन सांगितलं तर.
ही बी आहे.
काढ बाय.
शर्या, वांगा नानाला सांगितलेलं आणलंच का?
हम्म. नाही, ऋषाला पाठवली, येईल थोड्या वेळात येईल.
हम्म बरं बरं
बऱ्या मावा काहीच तल्लप झाला, चल की जरा मावा खा.
बरं चल.
चल. काय आलं?
नको, चल जाऊया वाड्यावर.
अरे आता तर म्हणलाच खाऊया.
अरे दिसतंय ना तिथं वैभ्या उभारलाय, त्याच्या तोंडाला लागायचं नाही मला.
अरे खरं आता तल्लप झाल्या.
तुला माव्याची तल्लप नाही झाली, तुला त्याच्या तोंडाला लागायची तल्लप झाल्या. चल
अरे भऱ्या
अरे गाडीवाले गाडी धीरे हा करे.
का हो शेठ, असं का म्हणायला आहे?
कसं आहे, शर्तीत आम्ही बी भाग घेतलाय ना, आमच्या गाडीच्या आडवी गाडी मारून कोण थोबाडाव पडू नये म्हणून आधीच इशारा.
रम्या, एक मावा बनव आणि मावा जरा कडक बनव, झिंग चढली पाहिजे झिंग. काय आहे, उद्याच्या शर्यतीचा गुलाल अंगाला लागूपर्यंत झिंग उतरली नाही पाहिजे.
पव्या, मी काय म्हणतोय, उद्याच्या शर्तीला बैलच पळवणार आहेत ना का ड्रायव्हरासनी बी पळवणार आहेत? नाही कसं आहे, नुसता ड्रायव्हरासनी झिंग चढून का उपयोग नाही हो, बैल बी तशी जातीवंत लागतात. <laughs> आणि कडबा आणि भुसकाट खाणाऱ्या बैलांनी बदामाचा खुराक असलेल्या बैलांचा नाद करू नये, समजलं का?
होय शर्या, गेली चार वर्ष कडबा आणि भुसकाट खाणारी बैल शर्यत मारत होती, त्यावेळी बदामाचा खुराक असलेली बैल कुठे होती र?
हा होती वाटतं, कारण आपली गाडी एवढी पुढे होती की त्या धुरळ्यात ह्यांची गाडी दिसलीच नाही.
बऱ्या तोंड सांभाळून बोलायला लाव तुझ्या या माकडाला. कालचा इसका कमी पडलाय काय?
अहो अहो वैभवराव तुम्ही, अहो तुम्हाला बघितलंच नाही मी. आणि ह्याच्याकडे कशाला लक्ष देत आहे? ह्यो तुम्हाला काय बोलत नाही.
अय लय साळसूतपणाचा आव्हान आणू नको बरं का. तो मलाच म्हणत होता, तुला बी माहित आहे.
अहो सुरुवात कोणी केली वैभवराव? हं?
सुरुवात तर तूच केलीस आमच्या डॅडीसनी गाडी आडवी घालून. पण तू टेन्शन घेऊ नकोस, या गोष्टीचा शेवट मीच करणार, कळलं का? ते बी उद्याच्या शर्यतीत. त्यामुळं तयारी ठेव, उद्या हात हलवत घरला जायची, ते बी कुत्र्यागत तोंड खाली घालून.
आता तर बघूयाच वैभवराव की कोण अंगाला गुलाल लावतोय आणि कोण कुत्र्यागत तोंड घाली घालून घरला जातोय.
वैभवराव काय करायला लागला इथं? मगाशी काय सांगितलं बंगल्यावर?
नाही डॅडी, अहो कोणच कोणाला काय बोललं नाही, आम्ही फक्त इथं उभं होतो. पाहिजे तर विचारा त्यासनी.
होय शेठ, वैभवराव आम्हाला काहीच बोलले नाहीत, उलट आम्हाला शुभेच्छाच देत होत शर्यतीला. तुम्हाला पण शर्यतीच्या शुभेच्छा बरं का. चला येतो.
बऱ्या, ए बऱ्या, बऱ्या उठ की, उठ, चल
शर्या, तुला सात वाजता बोलवलेलं शिंदेच्या वाड्यावर जायला, आता आलायस होय?
चल की जरा काम आहे,
काय काम आहे
महत्वाचं काम आहे, चल की जरा.
तुझं? कसलं आधी महत्वाचं काम? हे बघ मी आता वैरण घेऊन आलो, उगाच पिडू नकोस मला, झोपू दे जरा.
अरे चल की वशाकडे जायचं.
वशाकडे कशाला?
अरे वशा आजारी आहे, चल.
काय काय झालं वशाला? पहिला सांगायचं नाही सोय. चल चल मग मागे लागलाय सोय. हा चल. अरे शर्या,
अरे काय झालं, चल की.
अरे नको, मगाशी चौकात शेट काय म्हणालास बघितलंच ना. उगाच त्याच्या घरापाशी जाऊन काहीतरी वाद व्हायला नको. एवढी शर्यत पर्यंत शांतच बसायला पाहिजे, उगाच आपल्यामुळे सगळ्यांना ताप नको.
अरे पण
हे बघ तू जा, तू लांबनच बघ काय काय परिस्थिती आहे आणि तू येऊन मला सांग. हा
अरे पण आपल्याला जायला पाहिजे.
काळजी करू नको शर्या, अरे लय मजबूत आहे आपला वशा, त्याला काय व्हायचं नाही. एवढी शर्यत सपू दे, सावकाराच्या पाया पडायला लागली तरी चालेल, त्याला जाऊन भेटतो.
अरे बाकीच्यांचा विचार सोड, चल तू.
बघ शर्या, तुला सांगितलं ना आत्ता नाही म्हणून, तू जा जाऊन बघून ये काय ते आणि मला सांग. आपण जाऊया दोन दिवसानं.
दोन दिवसानं जाण्यासारखं काय राहिलं नाही बऱ्या. वशा गेला,
काय
गेला वशा.
दुपारीच झालं, सगळी विधी बी झाली. शेठच्या रानात त्याला मूठ माती दिली.
वशा वशा
बऱ्या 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 शांत हो बऱ्या,
वशा शर्या वशा माझा वशा शर्या
गप बऱ्या गप,
शर्या वशा असं कसा गेला वशा
शांत हो, शांत.
शर्या. तात्याला सांगितलेलं वशाला विकू नका म्हणून, तात्यानं का विकला असेल वशाला? आणि त्या सावकारानं सांगितलं पण नाही.
आवर आवर.
वशा बरोबर अजून लई शर्यती खेळायच्या होत्या, लई शर्यती जिंकायच्या होत्या, लई ढाल्या आणायच्या होत्या मला घरात. पण वशाला असं कसं काय झालं शर्यत? आता माझा वशा मला कधीच दिसणार नाही.
बऱ्या शिंदे साहेब आले.
अरे भरत शांत हो, पोरा शांत हो. अरे मी बी गेलतो बाहेर, आत्ताच आलो गावात. आलो तर असं झाल्याला कळलं, म्हणून तुझ्या घराला गेलो. घराला गेलो तर तू कळा तुझं कळालं इकडं आलास म्हणून. अरे बैल वशा बैल तुझ्यासाठी पोरापेक्षा बी पलीकडे होता. अरे तात्यानं काय रे नुसता आणून बांधलेला, पण त्याच्यासाठी तो किती कष्टा खाल्ल्यास ते आम्हाला माहिती आहे की. अरे भरत झालं ही लय वाईट झालं बघ. अरे माझ्या मनाला लय लागलं. हे बघ लय मनाला लावून घेऊ नको. अरे झालं ती काय टाळा येतंय का? जाऊ दे, चल आपला घरला उठ चल म्हटलं तर का नाही. शरद ये त्याला बाबा घर घरला घेऊन.
हा.
शिंदे साहेब, एक सांगायचं होतं.
सांगायचंय? काय सांगायचं बोल की.
उद्या शर्यतीला काय जमायचं नाही.
जमायचं नाही?
मला माहिती आहे असं ऐनवेळी तुम्हाला सांगणं चुकीचं आहे, पण उद्या शर्यतीत मला सगळीकडे वशाचीच आठवण येणार आणि मला काय गाडीवर बसायचं होणार नाही. त्यामुळे मला एवढ्या बारी माफ करा, मला नाही जमायचं.